गोव्याचा एक पोर्तुगीज व्हॉइसरॉय होता, त्याचं नाव होतं कोंदे दे साव विन्सेंटे. या व्हॉइसरॉयनं 21 सप्टेंबर 1667ला एक हुकूम काढला आणि या हुकुमाअंतर्गत त्यानं सांगितलं की गोव्यामध्ये तिसवाडी आणि बार्देश या भागामध्ये जे जे नॉन ख्रिश्चन म्हणजे ख्रिश्चन नसलेले लोक राहत असतील त्यांनी 2 महिन्यांच्या आत गोवा सोडायचा, अन्यथा त्यांच्यासमोर 2 पर्याय असतील. एक तर त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारायचा किंवा मृत्यूला तयार राहायचं. आणि त्याची मुदत होती 21 नोव्हेंबर 1667 पर्यंत, म्हणजे 2 महिन्यांची. म्हणजे गोव्यामध्ये जेव्हापासून पोर्तुगीजांनी गोवा आपल्या ताब्यात घेतला 1510 साली, तेव्हापासून जवळजवळ पुढच्या 150 वर्षांमध्ये एवढा अन्याय अत्याचार केला होता. तिथल्या हजारो लोकांची कत्तल केलेली होती, त्यांना कन्वर्ट केलेलं होतं, ख्रिस्ती धर्मामध्ये घेतलेलं होतं की या अत्याचाराला पारावार उरला नव्हता. बार्देशमध्ये देखील 7000 पैकी 4000 लोकांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारलेला होता, कितीतरी हजार लोकांनी स्वीकारला नव्हता, त्यांची हत्या झालेली होती. एकेका दिवसात शेकडो मंदिरं या गोव्यामध्ये पाडली गेली. अशा अनेक घटना गोव्यामध्ये घडत होत्या. एका पोर्तुगीज अधिकाऱ्यानं तर नंतर सांगितलेलं होतं की हा कोंदे दी साऊ विन्सेंटे नावाचा जो व्हाईसरॉय होता तो जर जास्त जगला असता तर गोव्यात आज एक देखील हिंदू शिल्लक राहिला नसता. आणि आता आपल्याला माहिती आहे की गोव्यात हिंदू आहेत. मग हे गोव्यात हिंदू राहिले कसे, ते शिल्लक राहायचं कारण काय? तर हे शिल्लक राहायचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज गोव्यामध्ये हिंदू आहेत, त्याच्या मागं शिवाजी महाराजांचं काय काम आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. गोव्याचा नकाशा बघितला तर आज आपण ज्याला नॉर्थ गोवा म्हणतो, हा नॉर्थ गोवा म्हणजे थोडक्यात त्याला पूर्वी बार्देश असं म्हणायचे, जिथं आता ऍक्च्युली गोव्याचं जे पणजी किंवा इतर महत्वाची जी वास्को वगैरे शहर आहेत त्याला म्हणायचे तिसवाडी अजून देखील म्हणतात. आणि दक्षिण गोवा जो आहे त्याला पूर्वी म्हणायचे साष्टी. आता दक्षिण गोव्यामध्ये तिसवाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण झालेलं होतं. इथं पोर्तुगीज लोक तिथल्या हिंदूंच्यावर अत्याचार करायचे, ही बातमी छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालेली होती. याशिवाय महाराष्ट्रातला जो आताचा तळ कोकण आहे म्हणजे सिंधुदुर्ग वगैरे आहे, इथं जे लखम सावंत होते, सावंतवाडी कुडाळचे हे सावंत होते, हे देखील महाराजांच्या प्रजेला त्रास द्यायचे आणि हे त्रास देऊन जर महाराज त्यांच्यावर हल्ला करत असतील तर निघून जायचे आणि खाली दक्षिणेत जाऊन गोव्याच्या आश्रयानं, पोर्तुगीजांच्या आश्रयानं राहायचे. लखम सावंत, केशव नाईक आणि नारबा सावंत असे अनेक लोक होते जे सगळे खाली दक्षिणेत जाऊन राहायचे. ही बातमी महाराजांना कळल्यानंतर महाराजांनी बार्देशवरती हल्ला केला. बार्देशवरती हल्ला केल्यानंतर तिथं डिचोली, कोलवाल या सगळ्या भागामध्ये महाराजांचं सैन्य फिरायला लागलं. तिथं जाऊन महाराजांनी तिथल्या पोर्तुगीजांचे जी छोटी छोटी ठाणी होती ती सगळी जिंकून घेतली आणि सगळा भाग आपल्या ताब्यात घेतला. महाराजांनी नॉर्थ गोवा, आता ज्याला आपण बार्देश म्हणतो, या बार्देशमधला बराचसा भाग जो पूर्वेकडचा भाग आहे तो सगळा जिंकून घेतल्यानंतर काही हिंदू लोक महाराजांना भेटायला आले. त्या हिंदूंनी महाराजांना आपली हकीकत सांगितली, सांगितलं की मागच्या महिन्यामध्ये इथल्या पोर्तुगीज व्हॉइसरॉयनं एक हुकूम काढलाय, त्यानुसार आम्हाला गोवा सोडून आपली प्रॉपर्टी, आपलं जमीन जुमला घर सोडून जायला सांगितलंय. ही गोष्ट महाराजांनी त्यांच्या लक्षात आल्यानंतर विचारलं की हे करायला लावणारे लोक कोण आहेत? आणि मग त्यांनी सांगितलं, जे काही ख्रिश्चन मिशनरी आहेत या मिशनऱ्यांच्या प्रभावाखाली हे सगळं केलं जातंय. यानंतर महाराजांनी सांगितलं की ज्या गावामध्ये हे ख्रिश्चन मिशनरी आहेत आणि हे सगळं अशा प्रकारचं मिशनरी काम करतायत त्या सगळ्यांना उचलून आणा. आणि महाराजांच्या आदेशाप्रमाणे मग एक संपूर्ण गाव, ज्या गावामधली सगळी लोकसंख्या ही ख्रिश्चनांची होती, असं एक संपूर्ण गाव, त्या गावातले लोक, त्या गावातले ख्रिश्चन धर्मगुरू या सगळ्यांना उचलून आणलं गेलं. साधारणतः 1300 लोक महाराजांच्या सैनिकांनी उचलून महाराजांच्या समोर आणले. या 1300 लोकांच्या मध्ये 4 ख्रिश्चन धर्मगुरू होते, पादरी होते, ज्यांनी गोव्याच्या व्हॉइसरॉयला हा निर्णय घ्यायला भाग पाडलं होतं की इथं हिंदू राहू शकत नाहीत, या ठिकाणी ख्रिश्चन सोडून कुणीही राहायचं नाही, हा निर्णय घ्यायला भाग पाडलं होतं. या 4 पादरींना महाराजांच्या समोर आणलं गेलं. महाराजांनी त्यांना अट घातली की तुम्ही एकतर हिंदू धर्म स्वीकारायचा किंवा मरणाला तयार व्हायचं. त्या ख्रिश्चन धर्मगुरूंनी सांगितलं की आम्ही हिंदू होणार नाही, आम्ही मरणाला तयार आहोत. त्यावेळी महाराजांनी या चारही ख्रिश्चन धर्मगुरूंचं मुंडकं छाटलं आणि त्यांचं सर कलम करून ते पोर्तुगीज व्हॉइसरॉयला पाठवून दिलं. साधारणतः 14 नोव्हेंबरला पोर्तुगीज व्हॉइसरॉयला ही 4 मुंडकी मिळाल्या. पोर्तुगीज व्हॉइसरॉयनं त्याच दिवशी त्यानं काढलेला हुकूम मागं घेतला आणि पोर्तुगीज व्हॉइसरॉय म्हणायला लागला की गोवा सगळ्यांचा आहे, गोव्यामध्ये ख्रिश्चन, हिंदू, मुस्लिम सगळे गुण्यागोविंदांना राहू शकतात, गोव्यावरती फक्त ख्रिश्चनांचा अधिकार नाही. म्हणजे महाराजांनी एक तडाखा दिला, गोव्याचा कट्टर ख्रिस्ती व्हॉइसरॉय सुद्धा लगेच सेक्युलर झाला. हा महाराजांचा दरारा होता. पोर्तुगीज व्हॉइसरॉयनं महाराजांना पत्र पाठवलं आणि सांगितलं की आम्हाला आता तह करायचा आहे, आम्हाला हे प्रकरण जास्त वाढवायचं नाही. त्यावेळी मग पोर्तुगीज व्हॉइसरॉयनं त्याचा रामोजी शेनवी नावाचा एक वकील महाराजांच्याकडे पाठवला. महाराजांनी मग सखोपंत नावाचा आपला वकील पोर्तुगीजांच्याकडे पाठवला. या दोन्ही वकिलांनी म्हणून मग जो काही तह तयार केला, या तहावरती मग महाराजांच्या वतीनं आणि पोर्तुगीजांच्या वतीनं सह्या झाल्या आणि 2 डिसेंबरला महाराजांनी, म्हणजे 2 डिसेंबर 1667ला महाराजांनी ज्या 1300 लोकांना पकडलेलं होतं, ज्यामध्ये स्त्रिया, मुलं, पुरुष सगळे होते, या सगळ्यांना सोडून दिलं. त्यांच्याबरोबर जी गुरंढोरं होती त्यांना देखील सोडून दिलं. त्याचबरोबर त्यांनी पोर्तुगीजांना अट घातली की यापुढं पोर्तुगीजांनी कधीही लखम सावंताला किंवा केशव नाईकाला अशा कुठल्याही बंडखोरांना जे महाराष्ट्रात बंड करतात यांना आपल्या राज्यामध्ये शरण द्यायची नाही आणि यांनी कुणीही मराठ्यांच्या राज्याला जर भविष्यात त्रास दिला तरीही पोर्तुगीजांची गाठ मराठ्यांशी आहे हे देखील त्यांनी सांगितलं आणि हे पोर्तुगीजांनी मान्य केलं. पण महाराजांची ही स्टाईल होती. महाराजांनी पोर्तुगीजांच्या त्या धर्मांतराचा प्रश्न एका झटक्यात सोडवला आणि तो सोडवला म्हणून आज गोव्यामध्ये हिंदू शिल्लक आहेत.
हा कोंदे दे साव विन्सेंटे नावाचा जो पोर्तुगीज व्हॉइसरॉय होता तो मात्र 1668लाच वारला आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराज हयात असेपर्यंत, संभाजी महाराज हयात असेपर्यंत गोव्यामध्ये विशेषतः बारदेश, तिसवाडी या प्रांतामध्ये धर्मांतराची प्रकरणं जवळजवळ बंद झाली. जोपर्यंत महाराज आणि संभाजी महाराज होते तोपर्यंत गोवेकर पोर्तुगीज मराठ्यांच्या, हिंदूंच्या नादाला लागले नाहीत. हा महाराजांनी टिकवलेला दरारा होता. अर्थात त्याच्यानंतर मात्र पोर्तुगीजांनी परत एकदा त्यांची जी पूर्वीची पद्धत होती इन्क्विजिशन ती चालू ठेवली, पण महाराज जिवंत असेपर्यंत मात्र पोर्तुगीजांनी हिंदूंच्याकडे मान वर करून बघितली नाही. ही होती महाराजांची ताकद. पोर्तुगीजांच्या बरोबर महाराजांचा झालेला हा झगडा, ही जी लढाई होती, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय? गोव्यामध्ये आज जे हिंदू आहेत त्यांच्याबद्दल तुमचं मत काय, ते कसे टिकले असतील, संभाजी महाराजांनी पुढे जो लढा दिला, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आज शिवजयंती आहे, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना म्हणजे महाराष्ट्रात, भारतात, जगभरात असलेल्या प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.